का दरवाजा उघडाच आहे, परमिशन कसं नाही? काम चालू आहे, काम चालू आहे का? तुला त्यात बघायचं असेल काय हे ना? जा त्या जिन्यावर तुझा फोटो काढते.
त्याच्यावर जाऊन भेटते का?
आतनं तिथं उभा राहा की फक्त जिन्यावर. जा पटापटा. वा इकडं तिकडं बघितलं की मग थांबवतात लोक. फटाफट जिन्यावर पुढं ये. अरे इकडं पुढं जा ना जिन्यावर. जिना कळत नाही तुला? हा ना, जा अजून वर. हम्म. बस का? फोटो पण काढायचा आहे. कुठं? हा, व्हिडिओच बनवला आता, फोटो कशाला काढू? हं? फोटो आहे का? इथं काम चालू आहे वाटतं. वायर बिअर बघ. कशाचं हाय ते काम चालू आहे. काय नाही, वरती मोकळंच आहे.
चल खाली.
वरती काय नाही. चल, नको काय करू तिथं. नको नको. कसलं भारी दिसतंय वरनं बघ. झुंबर. हं? घेऊ नको काय.